नमस्कार, सुजाण संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. लहान मुलं आपल्याकडे बऱ्याचदा मोबाईलसाठी हट्ट करतात, कारण मुलांच्या मेंदूची वाढ झपाट्याने होत असते. अशावेळी त्यांच्या मेंदूला नेहमी काही ना काही नवीन गोष्टी शिकण्यासाठी हव्या असतात. तर मग आपण मुलांना मोबाईलच्या ऐवजी काही ॲक्टिव्हिटीजमध्ये गुंतवू शकतो, जेणेकरून मुलांना मोबाईलची आवड जास्त लागणार नाही आणि यामध्ये मुलांचा छान वेळ जाऊन मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, मोटर स्किल डेव्हलपमेंटसाठी देखील याचा फायदा होईल. सुजाण संगोपन या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त व्हिडिओ पाहू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करा. तीन ते सात वर्षांची मुलं म्हणजे प्रचंड ऊर्जा आणि खूप कमी प्रमाणात लक्ष असणं आणि रोज काहीतरी नवीन शिकायची इच्छा असणं. पण समस्या अशी की आजकाल मुलांचं लक्ष पटकन विचलित होतं, जे की मोबाईलमुळे किंवा गोंधळामुळे, इतर आवाजांमुळे होऊ शकतं. खरं सांगायला गेलं तर दोन मिनिटही मुलांना शांत बसायला लावणं म्हणजे आपली परीक्षा. पण इथे ट्विस्ट असा आहे की एकाग्रता, स्मरणशक्ती आणि प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल या शिकवल्या जात नाहीत, तर त्या खेळल्या जातात. आज मी तुमच्यासाठी सायन्स बेस्ड पण घरगुती सोपे चार पाच गेम्स घेऊन आली आहे, जे मुलांना स्क्रीनशिवाय बिझी आणि ब्रेनी ठेवण्यासाठी मदत करतील. पहिला गेम आहे सापडेल का, जे की मुलांचं अटेन्शन आणि मेमरी गेमसाठी फायदेशीर ठरतं. घरातल्या कोणत्याही छोट्या छोट्या दहा वस्तू घ्या, जसं की चमचा, इरेजर, खेळणी, पेन अशा कोणत्याही दहा. सगळ्यात अगोदर एका टेबलवरती या नीट मांडा. मुलाला त्यात वीस सेकंद पाहायला सांगा. मग त्याच्यावरती एक रुमाल टाका आणि हळूच एक वस्तू त्यातून काढून घ्या आणि मग मुलांना विचारा की यातली कोणती वस्तू कमी आहे. यातून काय होतं, लहान मुलांचं व्हिज्युअल मेमरी इम्प्रूव्ह होते, स्कॅनिंग स्किल वाढायलाही मदत होते, मुलांची ऑब्झर्वेशन पॉवर आणखीन वाढते. शेवटी मुलांनी बरोबर सांगितलं तर वा, बरोबर सापडलं असा छोटा उत्साहवर्धक शब्द वापरा, जेणेकरून मुलांच्या मेंदूतील डोपामाइन लेवल वाढायलाही मदत होईल. फॉलो माय क्लॅप, याच्यासाठी तुमचे फक्त हात लागतात आणि हा गेम अगदी सायंटिफिक आणि छान पॅटर्नमध्ये आहे. पालकांनी हातांची बोटं हाताच्या मदतीने वेगवेगळ्या मुद्रा बनवा, टाळ्यांचे वेगवेगळे ताल वाजवा, मुलांना ते रिपीट करायला सांगा. त्यानंतर त्याच्या हळूहळू लेवल वाढवा, म्हणजे टाळी वाजवणे, टाळी उलट्या हाताने वाजवणे, टेबलवरती टॅप करणे. याच्यातून लहान मुलांची वर्किंग मेमरी इम्प्रूव्ह होते, अटेन्शन वाढतं आणि इम्पल्स कंट्रोल व्हायलाही मदत होते. काउंट हंट, याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमचं घर आवश्यक असतं.
घरातल्या रेड कलरच्या तीन वस्तू तीस सेकंदात शोधून आण, त्यानंतर ब्ल्यू ऑब्जेक्ट शोधून आण, फक्त गोल वस्तू शोधून आण, फक्त सॉफ्ट वस्तू शोधून आण, अशा सूचना मुलांना द्या आणि त्या वस्तू शोधायला सांगा. यातून काय होईल, लहान मुलांचं फोकस आणि अटेन्शन वाढेल, कॅटेगरी सॉर्टिंगचे लक्षात येईल, मोटर स्किल वाढेल आणि मुलांना यातून आनंद मिळेल. घरातल्या दहा वस्तू शोधून आणल्या तर लहान मुलांना त्यातून मिळणारा आनंद काही वेगळाच. स्टोरी चेन, याच्यासाठी तुमचं स्टोरी टेलिंग स्किल बेस्ट असायला हवं. एखादं सेंटेन्स बोला आणि त्याच्या पुढची गोष्ट लहान मुलांना तयार करायला सांगा. मध्ये मध्ये तुम्हीही बोलायला आणि मग पुढचं वाक्य मुलांनी पूर्ण करायला सांगा. यातून verbal memory, logical sequence, imagination, creativity, life skill improve होतं. हा गेम बऱ्याचदा क्लासरूम थेरपीनी रिकमेंड केलेला असतो, म्हणजे बऱ्याच मुलांमध्ये देखील तुम्ही हा खेळ खेळू शकता. ट्रॅफिक लाईट गेम, ट्रॅफिकच्या ज्या लाईट असतात रेड, येलो आणि ग्रीन, रेड म्हणजे stop, yellow slow and go, असे तीन रंगांचे पेपर तयार करून घ्या. तुम्ही लहान मुलांना जे कार्ड दाखवाल तर ते दाखवल्यानंतर लहान मुलांनी ती ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ग्रीन दाखवलं तर मुलांनी धावणं, येल्लो स्लो चालणं. यातून लहान मुलांचं सेल्फ रेग्युलेशन, अटेन्शन, ऐकून घेण्याची क्षमता खूप चांगली वाढायला मदत होते. मुलांची बुद्धिमत्ता फक्त पुस्तकी ज्ञानात नाही तर खेळातही लपलेली असते, जी की मुलांना खूप आनंद देऊन शिकवते. बुद्धी वाढायची असेल तर आधी खेळ खेळणं आणि मुलांनी मनापासून त्या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. लहान मुलांची हँड आणि I coordination, एकाग्रता, स्मरणशक्ती याच सगळ्या गोष्टी पुढे लहान मुलांना अभ्यासात बेस्ट ठरण्यासाठी उपयुक्त आहेत. लहान मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठीचेही भरपूर सारे उपयुक्त खेळ, आहार याबद्दलचे तसेच बाळाच्या विकासातील हे भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ ही आपण सुजाण संगोपन या चॅनलवर पाहू शकता. त्यामुळे चॅनलला एकदा नक्की भेट द्या. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनललाही सबस्क्राईब करा. सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायलाही विसरू नका. Thank you.